निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नमस्कार. के जी एफ फेम एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाल्याचे मनोरंजन विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते अभिनेते आणि काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. तर मित्रांनो, के जी एफ चॅप्टर एक फेम कृष्णाजी राव यांचे निधन झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांची मृत्यूशी झुंज सुरू होती, मात्र अखेर बुधवारी त्यांची प्राणज्योत मालवली. कृष्णाजी राव यांची बंगळुरू येथील रुग्णालयामध्ये निधन झाले आहे. त्यांच्या जाण्याने मनोरंजन सृष्टीतून हळहळ व्यक्त केली जात आहे. गेल्या काही वर्षापासून साऊथ इंडस्ट्रीमध्ये कार्यरत असलेले ते प्रसिद्ध कलाकार होते. वयाच्या सत्तराव्या वर्षी देखील त्यांनी के जी एफमध्ये मुख्य भूमिका साकारली होती. के जी एफ चॅप्टर एक नंतर त्यांनी जवळपास तीस सिनेमांमध्ये लगातार काम केलं होतं. गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती ही चिंताजनक असल्यापासून त्यांना I C यूमध्ये दाखल करण्यात आले होते. अखेर उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. के जी एफ चॅप्टर एक मध्ये कृष्णाजी राव यांनी एका अंध व्यक्तीची भूमिका साकारली होती आणि ही भूमिका देखील प्रचंड गाजली होती. तर या दिग्गज अभिनेत्याला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.